आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा जपत आपला वाढदिवस साजरा करणारा पहिलाच आमदार काल खेड शहरवासियांना पाहायला मिळालाय. खेड मंडणगड दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त खेड शहरातून दिंडी काढण्यात आली. विठू माऊलीच्या गजरात संपूर्ण खेड शहर न्हावून निघाला. डोक्यावर टोपी, हातात टाळ, कपाळास टिळा आणि अंगावर पांढरा शुभ्र अंगरखा घातलेला आमदार दिंडी सोहळ्यात उठून दिसत होता. मुखाने हरिनाम म्हणत वारीतील वारकऱ्यांसोबत एक होऊन दिंडीत सामील झाला होता. काल खेड शहरातून आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या युवा महोत्सव 2024 ची सुरुवात विठू माऊलीच्या पायी नतमस्तक होत करण्यात आली. आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त काढण्यात आलेल्या या दिंडी सोहळ्याने खेड शहरवासियांना जणू काही काही क्षणांसाठी पंढरीत नेलं होतं.